मानवाने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती आणि आनंद शोधण्यासाठी अध्यात्माचा स्वीकार केलेला आहे. याच अध्यात्माअंतर्गत मानवी जीवनाची एक वाटचाल झालेली आहे. याचाच एक भाग आपण बघतो की महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये उन्हाळा सुरू होताच सप्त्यांचं आयोजन केलं जातं. विविध आध्यात्मिक सप्त्यामध्ये प्रबोधन केलं जातं. केज तालुक्यातील वरपगावचं शिवरामपुरीजी महाराज मठसंस्थान हे असंच एक संस्थान आहे. साडेतीनशे वर्षापूर्वीची ही गादी आज बी आपल्या प्रबोधनाच्या कार्याला पुढे नेत आहे. आज आपण या ठिकाणी वरपगावच्या मठसंस्थानाच्या आयोजित सप्ताहाच्या समाप्तीच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या ठिकाणी या ठिकाणाचा आढावा घेणार आहोत. खरं तर मठसंस्थानाला खूप मोठी एक ऐतिहासिक परंपरा आहे. आध्यात्मिक वारसा जोपासताना या मठसंस्थानानं आजपर्यंत खूप मोठं कार्य केलेलं आहे. या मठसंस्थानाच्या अलीकडील आध्यात्मिक कार्यामध्ये आपल्याला नाव घ्यावं लागतं ते हरिभक्त परायण नागेशपुरीजी महाराज. नागेशपुरी मा जी महाराजांनी अनेक वर्ष या मठसंस्थानाची आपली आध्यात्मिक सेवा केलेली आहे. आज आपण पाहतो आहे या ठिकाणी हीच ती समाधी आहे ज्या ठिकाणी नागेशपुरी महाराजांचं अस्तित्व जाणवतं. खरं तर अध्यात्म हे सुखशांती आणि समाधानाचं एक माध्यम आहे, मनोरंजनाचं अजिबात नाही. या मठसंस्थानानेही आपली खरं तर ही परंपरा जोपासताना चमत्कार नावाला कधीच जवळ केलं नाही. एक आध्यात्मिक कार्य पुढे नेताना या मठसंस्थानानं नेहमीच आध्यात्मिक क्षेत्रातील मानवी जीवनाला आवश्यक सुख, शांती, समाधान आणि आनंद शोधण्यासाठी आवश्यक मार्ग दाखवलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघतोय आज बी वरपगाव आणि पंचक्रोशीतील हजारो भक्त या ठिकाणी मोठ्या भक्तिभावानं हजेरी लावतात. हरिभक्त परायण नागेशपुरीजी महाराजानंतर त्यांचे वारसदार म्हणून हरिभक्त परायण महंत मठाधिपती रामकृष्ण महाराज यांनी या मठसंस्थानाचा हा कारभार पुढंच नेला आणि खरोखर यांच्या काळामध्ये या मठसंस्थानानं खूप मोठं काम नाव कमवलं. या मठसंस्थानाच्या पताका महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत फडकवण्याचं काम नागे नागेशपुरी महाराजानंतर रामकृष्ण महाराजांनी केलं. रामकृष्ण महाराजाबद्दल संपूर्ण या परिसरातील पंचक्रोशीतील भक्तगणामध्ये एक वेगळा आदरभाव, एक वेगळी श्रद्धा आणि एक वेगळं प्रेम दडलेलं होतं. म्हणूनच आज आपण बघतोय त्यांच्या या समाप्ती सोहळ्याला प्रचंड मोठी गर्दी लाखोंच्या संख्येनं झालेली या ठिकाणी दिसते.
हा परिसर आज भक्तगणांनी अगदी फुलून गेलेला आपल्याला दिसून येतोय. आता या मठसंस्थानाचा परिसर चांगल्या प्रकारे विकसित होऊ लागलेला आहे. आपण बघू शकता या परिसरामध्ये भक्तगणांना फिरण्यासाठी, बसण्यासाठी व्यवस्थितपणे वेगवेगळ्या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. आज आपण पाहतोय या मठसंस्थानाच्या समाप्तीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. खरं तर काल्याचं कीर्तन हरिभक्त परायण या मठाधिपती महंत भगवान महाराज शास्त्री यांचं काल्याचं कीर्तन सुरू आहे.
तुका म्हणे चरिले मन मोहिते गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी.
या परिसराला आज जत्रेचं स्वरूप आलेलं आहे.
तो परमात्मा सर्वांच्या मन वेदणारा होता, कारण सकल सौंदर्याचा तो अधिष्ठाता होता.
आपण बघू शकता अनेक वेगवेगळी दुकाने आणि इतरही मनोरंजनाची साधनं या ठिकाणी लहान मुलांसाठी किंवा इतरांसाठी या ठिकाणी आपल्याला लावलेली दिसून येत आहे.
सकल सौंदर्य जगातलं त्याच्या रूपाने प्रचितीला येत होतं. जे सौंदर्य त्याचं संतांनी म्हणलं, सुंदर ते ध्यान उभे देवरी गळगटावरी ठेवून ते.
एकूणच हा परिसर आज समाप्तीच्या या कार्यक्रमासाठी आलेल्या हजारो लाखो भाविकांनी फुलून गेलेला आहे.
त्याचं वर्णन, भगवंताच्या सौंदर्याचं वर्णन त्या ठिकाणी, असा सौंदर्य संपन्न परमात्मा तो सर्वांना त्या ठिकाणी वेद मन वेदणारा होता.
आपण पाहू शकतोय आज या मठसंस्थानाचा हा सप्ताहाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. काल्याच्या कीर्तनामध्ये
म्हणून तुकाराम
पाहिला नंदाचा नंदना, पाहिला नंदाचा नंदना.
हा मठसंस्थानाचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी संपन्न होतो. आपण पाहू शकताय मोठ्या संख्येने भक्तगण या ठिकाणी उपस्थित.
तेने वेधिले मन वेदले ओ मन तयाचे गुणी, क्षणभर न विलंबे विठ्ठल रुक्मिणी. परमात्मा हा सौंदर्य संपन्न होता आणि असा परमात्मा सर्वांना वेधला. काल्याच्या कीर्तनामध्ये संपन्न करायचं असतं, किंबहुना त्याच्या चिंतनाचं त्या ठिकाणी कथन करणं हे काल्याचा विषय असतो. म्हणून चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवान परमात्माने गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्याचा उच्चारण देव चरितम चरेत. देवाच्या चरित्राचं आचरण नाही, देवाच्या चरित्राचा फक्त उच्चार आहे. आपल्या देशामध्ये रामचरित्र आणि कृष्णचरित्र. रामचरित्र हे आचरणीय आहे आणि कृष्णचरित्र हे उच्चारणीय आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने केलेला जो चरित्र आहे त्याचा उच्चार करायचा आहे आणि रामाच्या चरित्राचा आचरण आहे. कारण राम द्विर्नाभिभाष्यते, राम दोनदा बोलले नाहीत. एक पत्नी एक वचनी आणि एक वाणी हे रामाचं चरित्र आहे. विठाला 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 विठाला. रामाची त्या ठिकाणी चरित्राची विशेषता ही आहे की रामायणातलं प्रत्येक पात्र एक आदर्शभूत पात्र आहे. रामायणातला प्रत्येक प्रसंग चिंतनीय आहे. प्रजा सुद्धा तशी होती. यथा राजा तसा तथा प्रजा. जसा राजा आहे तशी प्रजा असते. राम गादीवर बसले आणि त्यांचं राज्य झाले रामराज्य. गाये उनी अम्मासी धरणे धरी पीक गाये ओढल्या म्हशी. आणि एक शेतकरी नांगरत होता आणि त्या नांगराच्या फाळाला एक पेटी लागली. ते पेटी पाहिले तर त्याच्यामध्ये हिरे होते, अब्जावधी रुपयांची हिऱ्यांनी भरलेली पेटी. पण जमिनीत निघालेलं धन रा-, राजाच्या मालकीचं असतं. म्हणून राम राज्यातला तो शेतकरी असल्यामुळं तो पेटी घेतली, रामाकडे गेला आणि सांगितलं की तुम्ही आमचे राजे आहेत आणि ही पेटी जमिनीत लागली आहे, ही तुमची आहे, घेऊन टाका. कोषाध्यक्ष बोलवला, सांगितलं तिजोरीत ठेव. पण त्याने सांगितलं तिजोरीमध्ये एक हिरा सुद्धा बसायचा नाही, तिजोरी भरलेली आहे. म्हणजे तिजोरी बोजा तर नाहीच, पण ती भरलेली तिजोरी, राजाची तिजोरी. मग रामाने सांगितलं शेतकऱ्याला तिजोरी ठेवायला जागा नाही, तू घेऊन जा. शेतकरी म्हटला मी नेणार नाही, कारण जमिनीत निघालेलं राहत तुमच्या मालकीचं आहे. हा ही नीती आहे, हा नियम आहे. मग शेतकरी नेत नाही, तिजोरी ठेवायला जागा नाही. रामाने सांगितलं मोठं ताट आणा असं एक. त्या ताटामध्ये आणि शिग लागलेलं ताट अयोध्या नगरीमध्ये एका चौकात नेऊन ठेवलं आणि गावरात दौंडी पिटवली की अब्जावधी रुपयांच्या ज-, ज्याचं मौल्य मूल्य आहे असे हिरे आणि हिऱ्याने भरलेलं ताट अयोध्या नगरीमध्ये या या चौकात ठेवलं आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे ते हिरे घेऊन जा, लुटा. दौंडी दिली सर्व अयोध्या नगरीमध्ये. ते ताट त्या चौकामध्ये आठ दिवस राहिलं.
पण आठ दिवसात त्याच्यातला एक सुद्धा हिरा हलला नाही. एक सुद्धा हिरा का हलला नाही? कारण तुमच्या आमच्यापैकी कलियुगातला इथं कुणीही हात लावित नाही. ते कुठे जाऊन काय करत असेल देव जाणे, नाही आणि कधी हलणार नाही. हे आहे. त्याच्यामुळं हे जे इकडचा वडा आणि इकडचा वडा दोन्हीकडचा त्याच्या आतलं जे आहे हे सर्व रामराज्य आहे. आणि असं म्हणण्यापेक्षा वरपगाव हे सर्व रामराज्य असं म्हणूया. परिवारात त्या ठिकाणी महाराज सर्वांच्या अंतकरणामध्ये मठ आणि तिच्या संबंधाने ही भावना आहे. महाराज त्या ठिकाणी इथं कधी नाही. एक जणांनी मोर मारला इथे परिसरात, आणि मोर मारल्यानंतर त्याला मोर मग मारणाऱ्याला एक जणांनी आणलं माझ्याकडं, म्हणले यानं मोर मारला असं आहे तसं आहे. त्याला फक्त एकदा सांगितलं की ते कधीही मोर मारायचं, मोर आहे तिथे चांगलं, तिथं मोर कधी मारायचा नाही. आणि मला असं वाटत होतं की हा अजून मारेल, पण मी बारीक चिंतन केलं ह्या पाच वर्षात सहा वर्षात अजून कोणी त्या पारध्याने मोर मारलेला नाही, कधी मोर मारला नाही. तेव्हा एकदा जरी सांगितलं तर एकदा सांगणं हे पुरेसं आहे असं त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे बहुतेक सर्वजण.